चिखलीतील kudalwadi परिसरात भीषण आग, 50हून अधिक दुकाने खाक. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. chikhali येथील kudalwadi परिसरात आज सकाळी सुमारे 10च्या सुमारास भीषण आग लागल्याने भंगार गोदामासह काही दुकाने व लघु उद्योग केंद्रांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार या आगीत 50हून अधिक दुकाने जळून खाक झाली आहेत. आग आटोक्यात आणण्यासाठी pimpri chinchwad महापालिकेच्या अग्निशमन विभागाचे जवान व अधिकारी सतत प्रयत्नशील असून 2 तास उलटल्यानंतरही आग पूर्णपणे आटोक्यात आली नव्हती. अग्निशमन विभागासोबतच पोलीस प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन व महापालिकेच्या विविध यंत्रणाही घटनास्थळी तातडीने धाव घेतली आहे. आगीचा वाढता धोका लक्षात घेऊन जवळील एका रहिवाशी इमारतीमधील नागरिकांना सुरक्षित बाहेर काढून इमारत तातडीने रिकामी करण्यात आली. सुदैवाने या घटनेत आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार आग लागल्यानंतर तातडीने नागरिकांना इमारतीतून बाहेर काढण्यात आले. घटनास्थळी पोहोचलेल्या महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी माहिती दिली. सकाळी 10:15च्या सुमारास आग लागल्याची माहिती मिळाली. प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. सध्या आग आटोक्यात आणणे ही प्राथमिकता आहे. त्यानंतर या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र आगीचे स्वरूप पाहता प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट किंवा अन्य कारणाने आग लागली असावी, असा प्रशासनाचा म्हणणे आहे. या घटनेमुळे परिसरातील व्यापारी व रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर या घटनेमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आला आहे. महापालिकेने नुकसान भरपाईसाठी पुढील नियोजन करण्याचे आश्वासन दिले आहे. सध्या घटनास्थळी हाहाकार निर्माण झाला असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आगीचे नेमके कारण काय याचा तपास प्रशासन करत आहे. आगीच्या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत प्रशासन व नागरिकांनी संयम बाळगण्याचे आवाहन केले आहे.